या ठिकाणी झाले. या सर्व कार्यक्रमामध्ये आपण सर्वजण अकरा वाजेपासून होतात. शेवटचे एक मंगेश पाडगावकरांच्या चार ओळी आहेत की कोलाहलात कोलाहलात साऱ्या माणूस शोधतो मी, गर्दीत माणसांच्या माणूस शोधतो मी, हे धर्म देवळे ही धुंडून सर्व आलो, भिंती पलाड त्यांच्या माणूस शोधतो मी. या सर्व प्रक्रियेमध्ये आज अल्पसंख्याक समाजाच्या वतीने आपण सर्वजण माणूस म्हणून या भारतामध्ये आहोत. माणुसकीचं प्रदर्शन आपण सर्वजण करतो आहोत आणि माणुसकीची उंच शिखर आपण या सर्वांमध्ये बांधूया. आजच्या कार्यक्रमाच्या प्रसंगी मी महेंद्र सौभागे, कृषी समृद्धी मल्टीपर्पज बुलढाणाच्या वतीने या ठिकाणी मी थांबतो आणि आभार प्रदर्शनासाठी आदरणीय राणे मॅडम यांना मी विनंती करतो की त्यांनी आजच्या कार्यक्रमाचं आभार प्रदर्शन करावं.
अठरा डिसेंबर दोन हजार पंचवीस राष्ट्रीय अल्पसंख्याक हक्क दिवस हा साजरा करण्यासाठी आपण इथे सगळे जमलो. आजच्या या कार्यक्रमाचे सूत्रसंचालन अतिशय सुंदर सूत्रसंचालन सौभाग्य सर यांनी केले. या वती यासाठी प्रशासनाच्या वतीने मी शेवाळे सरांना विनंती करते की त्यांनी सौभाग्य सरांचं अभिनंदन करावे. आजच्या या कार्यक्रमाला वेळात वेळ काढून त्यांच्या बैठकीसाठी मुळे त्यांना जावे लागले. आजच्या या कार्यक्रमात विद्यार्थ्यांनी अतिशय सुंदर मनोगत व्यक्त केले, अतिशय सुंदर गीत प्रस्तुत केले. यासाठी मी प्रशासनाच्या वतीने त्यांचे आभार मानते. तसेच सर्व मान्यवरांनी आपले मनोगत व्यक्त केले यासाठी त्यांचे आभार मानते व प्रशासनाच्या वतीने आजचा हा कार्यक्रम इथे समाप्त झाला असे घोषित करते.
अरे भाई सावधान.
और सर, आपकी इरफान सर की बाइट लेनी थी.